मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली हे दोघेही आता मंदिराजवळ आलेले असतात. सायली म्हणते आतमध्ये चला. अर्जुन म्हणतो नको, मी तुमच्याबरोबर इथपर्यंत आलो ना, आता तुम्ही एकट्याच आतमध्ये जा. सायली म्हणते बरं ठीक आहे. तर प्रिया त्या दोघांचा पाठलाग करत करत तेथे आता आलेली असते आणि दोघांकडे झाडाच्या पाठीमागून अगदी लपून लपून पाहत असते. पुढे आता अर्जुन म्हणतो मला महत्त्वाचे कॉल्स आहेत, त्यामुळे मला ते अटेंड करायचे आहेत. सायली एकटीच आता मंदिरात जाते. प्रिया ही त्या दोघांना पाहून मनातल्या मनात विचार करते की या बावळट सायलीला तिच्या चार्मिंग नवऱ्याची अजिबात काळजीच नाहीये. आता अर्जुनला माझ्यासारखी स्मार्ट बायको हवी होती, या मूर्ख मुलीमध्ये त्याला काय दिसलं काय माहीत. आता मंदिरात आल्यानंतर सायली देवाकडे प्रार्थना करते, देवा मी आत्तापर्यंत तुझ्याकडे फक्त एकच गोष्ट मागितली आहे, माझ्या मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका होऊ देत आणि अर्जुन सर या केससाठी खूप मेहनत घेत आहेत, त्यांच्या या मेहनतीला यश येऊ देत. इथे आल्यापासून माझ्या मनामध्ये खूप अनामिक भीती आहे, असं काहीही घडू देऊ नको ज्याने आमच्या नात्याच्या पावित्र्याला धक्का बसेल आणि जर असं काही वाईट घडणार असेल तर त्याची झळ अर्जुन सरांना किंवा त्यांच्या कुटुंबाला नाही लागू देत, फक्त मला ती झळ लागू देत, सर्वांना आनंदात ठेव देवा. प्रार्थना करून आता सायली ही पाया पडते. बाहेर अर्जुन हा फोनवर बोलत असतो तर प्रिया त्याच्याकडे अगदी एकटक पाहत असते. तिने जो गॉगल घातलेला असतो तो गॉगल खाली करून आता ती त्याच्याकडे खूप एकटक पाहू लागते. अर्जुन आता फोनवर बोलत पुढे पुढे जाऊ लागतो, तशी प्रिया जरा घाबरतेच. मग त्यानंतर ती पुन्हा एकदा अर्जुनकडे पाहू लागते. आता तेवढ्यातच अर्जुनजवळ सायली येते आणि म्हणते की चला. अर्जुन म्हणतो तुमचं दर्शन करून झालंय ना, आता तुम्ही इथेच थांबा, मी आतमध्ये दर्शन करून येतो. तेव्हा सायली म्हणते अहो असं काय करताय. नंतर अर्जुन तेथून गेलेला असतो. त्यावेळी सायली म्हणते यांचं ना मला कधी कधी कळतच नाही, मगाशी माझ्याबरोबर चला म्हटलं तर यांना यायचं नव्हतं, असे कधी कधी विक्षिप्तपणे वागतात ना, कळतच नाही. तर आता प्रिया इकडे मनातल्या मनात विचार करू लागते, सायली ना खरंच बिंडोक आहे, अगोदर स्वतः गेली दर्शन करायला आणि आता अर्जुनला पाठ. अर्जुन आता मंदिरात येतो आणि म्हणतो मी माझ्यासाठी काही मागायला आलो नाहीये, आत्ता जी मुलगी येऊन गेली ना मिसेस सायली अर्जुन सुभेदार, मला माहीत आहे तिने तुझ्याकडे फक्त दुसऱ्यांसाठी प्रार्थना केली असेल, स्वतःसाठी काहीच मागितलं नसेल, पण देवा मी तुझ्याकडे आज एक मागतो, मिसेस सायली आहेत ना त्यांना आयुष्यभर आनंदी ठेव, सुखात ठेव आणि त्यांच्या वाट्याचं जे दुःख आहे ते मला दे. मला माहीत आहे त्यांनी मधुभाऊंसाठी आणि घरच्यांसाठीच फक्त सुख मागितलं असेल आणि त्यांचं चांगलं होऊ दे अशी प्रार्थना केली असेल. अर्जुन सायलीसाठी देवाकडे प्रार्थना करतो.
दुसरीकडे पूर्णाजी ह्या रूममध्ये अगदी शांतपणे बसलेले असतात. त्यावेळी कल्पना आता तेथे येते आणि पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, तुम्ही जेवण करून घ्या. त्यावेळी त्या म्हणतात की मला जेवायला भूकच नाही आहे. तेव्हा आता कल्पना म्हणते, माझा राग तुम्ही जेवणावर काढू नका प्लीज. त्यावेळी पूर्णाई म्हणतात, खरंच मला भूक नाही आहे. तर आता तुम्ही जशा तुमच्या सुनेच्या अपेक्षा पूर्ण करता तशा मला माझ्या सुनेच्या अपेक्षा पूर्ण करू द्यात ना पूर्णाई. मला वाटतं तशी सायली एवढीही वाईट नाही आहे, ती खरंच खूप चांगली आहे. तुम्हाला जशी मी वाटते ना तशी मलाही माझी सायली वाटते. मी तरी काय करू? मला माहीत आहे तुमचा राग सायलीवर आहे, कारण तुमची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून. पण आता जे आहे ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल आणि अगदी मोठ्या मनाने. आणि आपण जर दोघीही खुश नसलो तर आपल्या घरातील कुणीही खुश नसणार. आपण दोघी जेवढ्या खुश राहू तेवढे घरातील सर्वजण खुश राहतील. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, आपण दोघीही भावनेमध्ये गुंतलो आहोत, एकीकडे तू तर दुसरीकडे मी. अगं कळतच नाही काय करावं. परंतु आता असं करून चालणार नाही, आपल्याला सुवर्णमध्य यातून काहीतरी काढावा लागेल. त्यावेळी कल्पना म्हणते, हो तो नक्कीच आपण काढूयात. दोघेही खूप भावूक होतात. पूर्णाजी म्हणतात, मी असा अतेताईपणा करते पण मलाही हे पटत नाही आहे. अगं आपल्या दोघींच्या नात्याचे दाखले लोक घराघरात देतात, कारण म्हणतात की सून असावी तर कल्पनासारखी. त्यावेळी कल्पना म्हणते, आणि सासू असावी तर पूर्णाईंसारखी. असं म्हणून दोघीही रडतात, एकमेकींना घट्ट मिठी मारतात. इकडे सायली ही आपली बॅगमध्ये कपडे ठेवत असते. त्याचवेळी अर्जुन विचारतो, तुम्ही अशी बॅग भरून का ठेवताय? सायली म्हणते, अहो आपल्याला उद्या निघायचं आहे ना, म्हटलं की आयत्या वेळी घाई नको म्हणून मी ही कपडे ठेवतीये. तुमची काही कपडे ठेवायची असेल तर सांगा. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की मी तर इथे मिसेस सायलींबरोबर कितीही दिवस राहू शकतो, जाण्याची वेळसुद्धा आली असं म्हणून त्याला जरा टेन्शनच येतं. तो म्हणतो, राहू द्यात मिसेस सायली, मी माझी भरतो नंतर. त्यावेळी आता सायली ठीक आहे असं म्हणते. सायली आता ते काम करत असताना अर्जुन तिच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागतो. तेवढ्यातच वेटर तेथे येतो आणि एक लेटर अर्जुनच्या हातात देतो. म्हणतो की आज ह्या हॉटेलला पंचवीस वर्षे पूर्ण झाली आहे, विश्वनाथ सरांनी खास पार्टीचं आयोजन केलं आहे, त्यामुळे तुम्हाला तिकडे यावं लागेल. तर आता अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. तो आता सायलीला म्हणतो, आपल्याला तिकडे जायला हवं, कारण विशू काका स्वतःने आपल्याला बोलवले. तेव्हा सायली म्हणते, जायला हवं? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तुम्ही आवरून घ्या पटकन. दुसरीकडे प्रिया आता सायली आणि अर्जुनच्या पाठीमागे चालून चालून खूप थकलेली असते. ती म्हणते, या दोघांच्या पाठीमागे चालून काहीच फायदा झाला नाही, ही पुरावा माझ्या हाती लागला नाही. जो पुरावा हाती लागला होता सुद्धा माझ्या हातातून गायब झाला. काय करावं कळत नाही. हे साक्षी आणि महिपत काय करतील काय माहीत आता. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर अस्मिताचा कॉल येतो. ती लगेच कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय झालं अस्मिता?
तेव्हा पूर्णाजीने तिला तो कॉल केलेला असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं काय झालं तुला तन्वी, तू एवढी चिडली का आहेस? त्यावेळी प्रिया जरा घाबरते. ती म्हणते की मला वाटलं अस्मिताच आहे. पूर्णाजी विचारू लागतात, तुमचं काही भांडण झालंय का, तू एवढ्या जोरात ओरडली? त्यावेळी ती म्हणते की नाही, काय आहे ना ॲक्च्युली आता राजस्थानला टूरसाठी आले आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो का, मी घरी आली आहे. त्यावेळी आता मनातल्या मनात प्रिया विचार करू लागते, म्हणजे ही म्हातारी घरी आलेली दिसतीये. त्याचवेळी तेथे अस्मिता येते आणि म्हणते, कोण आहे, तन्वी आहे का? अगं ती माझा कॉलच रिसीव करत नाही आहे, काय झाले काय माहीत. इकडे प्रिया घाबरते आणि म्हणते, अगं पूर्ण आजी मी आल्यावर तुला नक्की भेटेन, पण आता आमच्या सरांनी मला कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलवले असं म्हणून ती अस्मिताने पूर्ण आजीकडून फोन घ्यायच्या आतच फोन कट करते. त्यामुळे आता अस्मिता खूप चिडते. आजी म्हणतात, ती घाईत होती, मग तुझा कॉल कसा घेईल ती? इकडे सर्वजण आता पार्टीसाठी आलेले असतात. अर्जुन आणि सायली देखील तेथे आता आलेले असतात. अगोदर ते विश्वनाथ काकांना भेटतात आणि त्यांचं अभिनंदन करतात की हॉटेलला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. प्रिया मात्र अर्जुन आणि सायलीकडे लपून छपून पाहत असते. इकडे विश्वनाथ काका म्हणतात की आता आपल्या हॉटेलला पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणून पार्टी ठेवली आहे. आपलं हे आयडियल कपल आहे, ते आता कपल डान्स करणार आहे. हे ऐकताच आता अर्जुन सायलीला आश्चर्याचा धक्का बसतो. आता ते दोघंही कम्फर्टेबल नसतात. इकडे प्रिया मात्र हसत असते. ती म्हणते, आता हे दोघे कपल डान्स करूच शकत नाही, कारण एकमेकांना हे एवढ्या स्लोली चिटकूच शकणार नाही. म्हणून ती गालातल्या गालात हसते आणि त्या दोघांकडे पाहत राहते. विश्वनाथ काका सारखं त्या दोघांना म्हणत असतात की कपल डान्स सुरू करा. सायली म्हणते, सर मला नाही जमणार हे, असा कधी डान्स केला नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मग मी काय रोज कोर्टामध्ये जाऊन जजसमोर डान्स करतो का? त्यावेळी सायली आता आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहते आणि मग नंतर अर्जुन म्हणतो, तुम्ही अनकम्फर्टेबल होईल असं मी काहीही करणार नाही, ट्रस्ट मी, आता आपल्याला डान्स करावाच लागेल. त्यावेळी आता सायली ठीक आहे असं म्हणते. दोघेही खूप रोमॅन्टिक असा डान्स करत असतात. अर्जुन आणि सायली एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहतात तर प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. ती आपला चेहरा दुसरीकडेच करते. तिला ते पाहवत नाही की अर्जुन सायली एकमेकांच्या जवळ आहेत, कारण तिच्या हाती अजून एकही पुरावा लागलेला नसतो. इकडे अर्जुन आणि सायली मस्त रोमॅन्टिक होऊन मात्र डान्स करू लागतात. त्या दोघांनाही आता खूप आनंद झालेला असतो. तर प्रिया आता तेथे त्या वेटरला बोलवून घेते आणि म्हणते, पटकन बाहेर चल. तेव्हा ते दोघेही आता बाहेर जातात. इकडे सायली आणि अर्जुन मात्र खूप रोमॅन्टिक डान्स करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये तो वेटर का ज्यूसच्या ग्लासमध्ये नशेचं औषध, तर सायली तो ज्यूस पिते आणि वेड्यासारखी नाचू लागते, कारण तिला नशा चढलेली असते. त्यावेळी अर्जुनला आता धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.